हॅलो. पोठा जय आदिवासी. <laughs> अबू बोठा हाजा, हाजा ने? नाही. काय की वडील डोगू भाषा बघतो आणि भाऊ डोगू भाषा बघतो आणि आई देवाली भाषा बघतो, लाखो मिक्सिंग हो गए, लाखो मिक्सिंग आहे. पण मराठी हो गए, चालेल ना? हो. खरं आहे की एकच महिना झाला आहे आणि मला काय जास्त राजकीय भाषण करता येत नाही, हे खरं सांगतो मी, पण मनातलं जे आहे मी ते बोलणार. आपण सर्वांनी, जसं रीनाताईंनी सांगितलं, 25 तारखेला जे जोश आणि उत्साहामध्ये आपण सर्व आला, ज्या रॅलीमध्ये आला, त्या गोष्टीने मला एक निश्चित झालं, एक गोष्ट नक्की झालं की ही निवडणूक माझी स्वतःची नाही आहे. मी उमेदवार आहे, पण निवडणूक माझी नाही आहे. ही निवडणूक मतदार जनतेने हातात घेतली आहे, खऱ्या अर्थाने हातात घेतली आहे. आणि खरं आहे रीनाताई, त्यांची झोप उडून गेली आहे आणि झोप उडून गेली म्हणून ते त्यांचे आता मित्रपक्ष शोधताय. आपले मित्रपक्ष तर आहे इथे, पण ते त्यांचे मित्रपक्ष शोधताय, ते जनतेला आता समोर जात आहे. खरंच त्यांची अडचणीत वाढ झाली आहे. आणि खरं आहे की ही जी निवडणूक आज आपण देवमाता मोगरांचं दर्शनही घेतलं, रॅलीसारखी काढली आपण आणि एवढ्या मोठ्या संख्येने आले आहेत. खूप खूप आभार मानतो आपण सर्वांचं, महिलांचं, तरुणांचं, पुरुषांचं, सर्वांचा आभार मानतो. खरं आहे, हे शक्ती प्रदर्शनच आहे आपल्या सर्वांची. आणि ही जी निवडणूक आहे, थोडं कमी बोलावं लागेल का, इलेक्शनवाला व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो म्हणून जास्त राजकीय बोलू नाही शकत मी, म्हणून त्याबद्दल माफ करा. पण हे खरंच आहे की ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक संविधान, राज्यघटना वाचवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक फक्त गोवाल पाडवीची नाही.
25 तारखेला आपण बैलगाडीवर बसून संविधानाची शपथ घेतली होती आणि रॅली काढली होती. हे तेच संविधानचे पुस्तक असेल मला वाटतं कदाचित, पण निश्चितपणे संविधानची शपथ घेतली आहे. आणि तुम्ही रॅली काढता ते सर्व बरोबर आहे, उत्साह दाखवता तुम्ही, संख्येने तुम्ही येता, पण भाजपवाले उमेदवार राग माझ्यावर काढत असते ना. छाननीच्या वेळेस तिने तक्रार घेतली, पण मी संविधानाची शपथ घेतलो होतो म्हणून तिच्यावर मी तक्रार नाही घेतली. मी सांगितलं, माझं जे आहे ते होईल. स्पर्धा आहे, निवडणुका लढू होते. खरं आहे की ही निवडणूक लोकशाही जिवंत ठेवण्याची निवडणूक आहे. काही लोक सांगतात की ही निवडणूक शेवटची असू शकते आणि आपण सर्वांनी ज्या उत्साहाने, आपण सर्वांना कळतं आहे, इकडचा मतदार हुशार झाला आहे, इकडचा मतदारला समजतं आहे. केंद्र सरकार भाजपची 10 वर्ष हे खरोखर अन्याय काळ होतं. 10 वर्षात त्यांनी काय आश्वासन दिले होते आपल्याला की पेट्रोल डिझेल 40 रुपये करणार. झाले ना पेट्रोल डिझेल 100च्या वरती. महिलांना उज्ज्वला योजना वाटप कर, उज्ज्वला योजना शेगडी वाटप केली. 2013 मध्ये 400 रुपये होतं सिलेंडर, आता किती झालं? तीनपट झालं की नाही झालं? 1200 1100 तेवढा दर झाला आहे. खरं तर त्यांनी मोठे मोठे स्वप्न दाखवले की अच्छे दिन आने वाले हैं, मुमकिन है, बीजेपी की गॅरंटी, हे सर्व त्यांनी आश्वासन दिले. पण एकही खरं तर सांगा मला, कोण आपण वस्तू खरेदी करतो त्याची गॅरंटी नसते, हे 5 वर्षाची गॅरंटी कोण देणार? तुम्ही मला सांगा आता, हे देणार का गॅरंटी? मग खरं हे जी परिस्थिती आपल्या सर्वांवर आली आहे, आज 9 ऑगस्टला आपण 2023ला एक रॅली काढली होती नंदुरबारमध्ये आदिवासी दिवस म्हणून. मणिपूरच्या जी घटना घडली, आपल्या आई बहिणींवरती जे हल्ले होते आहे, ते महिलाचं जे धिंड काढलं होतं त्याच्या विरुद्ध आपण रॅली काढली होती. आणि ती बाईचा जो पती आहे तो काय सांगतो की मी तो सैनिक होता, देशाची रक्षा करायचा. तो काय सांगतो की मी देशाची रक्षा करू शकलो पण स्वतःची बाईची रक्षा करू नाही शकलो. एवढी वाईट परिस्थिती होती. तिकडचा मुख्यमंत्री असंही बोलतो की रोज अशी घटना घडते आहे. ही लाजिरवाणी गोष्ट आहे, हे भाजप सरकारमध्ये होत आहे. ही एक गोष्टी नाही मित्रांनो, अनेक प्रसंग असे. मध्य प्रदेशमध्ये एक आदिवासी माणसावर भाजपच्या नेत्याने लघवी केली. आज त्याला लोकसभाची तिकीट दिला, बक्षीस भेटतं त्याला.
बीड जिल्ह्यामध्ये एक भाजपच्या आमदारची बायकोने आदिवासी महिलांनी पैसे नाही दिले, तिचे कपडे काढून मार्केटमध्ये परेड करवलं. हे भाजपची नीती आहे. ते आदिवासींना कधी एक समान मानत नाही. आणि खरं आहे, आज मी भाजपच्या नेत्यांना चुनौती देतो, चॅलेंज देतो की तुम्ही मोदीच्या कानात सांगून दाखवा की आम्ही आदिवासी वनवासी नाही. हे हक्काने सांगून दाखवा, आम्ही आदिवासी वनवासी नाही. आज भाजपचे जे नेते आहेत ते आदिवासींवर जुलूम करत आहे. खरं आहे की संसदमध्ये वन अधिकार अधिनियम होता, तो बदल केला गेला आणि ग्रामसभाचे अधिकार काढले गेले. आपले किती लोक यांना माहीत नसेल, पण आपले भाजपचे जे खासदार आहे एक शब्द नाही काढला संसदेत. आज ती परिस्थिती आली आहे. मणिपूरची घटना घडली तेव्हा एक शब्द काढला नाही. जेव्हा भाजपचे खासदार बोलतात की 400 पार पाहिजे संविधान बदलायला, आरक्षण धोक्यात टाकण्यासाठी, तेव्हाही भाजपचे खासदार काय बोलले नाही. ही आज परिस्थिती आली आहे. आज संविधानमुळे आपण जिवंत आहोत. आज माझे शिक्षण झालं, तुमचेही आहे, तुम्हाला नोकऱ्या भेटत आहे, तुम्हाला सवलती भेटत आहे, त्या संविधानमुळे आहे, तिथून सुरुवात झाली आहे. आणि जो कोणी संविधानला धोक्याला टाकायला पाहतो तो माझाही दुश्मन आहे. आणि निश्चितपणे ही जी लढाई आहे आपण सर्वांनी एकजुटाने लढावी लागेल. आहेत आपण सर्व सोबत, हे मला खात्री आहे. मी जास्त काय बोलणार नाही. आम्हाला दुसरं तळोदामध्ये पुनर्वसनचे इकडे दौरा प्रोग्राम लावला आहे, तिकडे दौरा आहे, तिकडे निघायचं आहे. ज्येष्ठ नेते असणार तेही बोलणार. पण मी आपल्याला काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपच्या जाहीरनामा दोन शब्द बोलू इच्छितो. काँग्रेसच्या जाहीरनामाचा पहिला पान आपण पाहणार तेव्हा राहुल गांधीचे एवढासा फोटो आहे आणि पब्लिकचा फोटो आहे. आज जेवढी पब्लिक आली ना तेवढा फोटो आहे पहिल्या पानवर. आणि भाजपच्या जाहीरनामामध्ये फक्त ते दोन लोकांचा फोटो आहे पहिल्या पानवर. ही परिस्थिती आहे आज. काँग्रेसचा जाहीरनामाबद्दल मी आपला दोन शब्द वाचून दाखवतो. आपला सर्व गॅरंटी कार्ड आहे, वाटप होणार आहे, आपण कृपा करून हे सर्व भरावं लागेल. काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये हे स्पष्ट सांगितलं आहे. पहिले तर हे सांगू इच्छितो की नंदुरबार लोकसभाची सीट तेव्हा येते तेव्हा निश्चितपणे देशात काँग्रेसची सत्ता येते म्हणजे येते. आणि काँग्रेसची सत्ता आली तर महिलांना, प्रत्येक गरीब महिलाला थेट अकाउंटवरती 1 लाख रुपये देणार हे काँग्रेसने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं आहे.
खरं तर मित्रांनो, आज बेरोजगारीचा दर 45 वर्षात सर्वात जास्त आहे 2024 मध्ये. तरुणांना रोजगार नाही आहे. त्यासाठी काँग्रेसने अप्रेंटिसशिपचा प्रोग्राम काढला आहे. त्याच्यामध्ये सुशिक्षित जो बेरोजगार असेल त्याला पहिली नोकरी पक्की भेटेल आणि त्याला वर्षातून 1 लाख पगार भेटेल, हेही काँग्रेसने जाहीरनाम्यात सांगितलं आहे. आपलं हेही सांगतो, शेतकरी बांधवांसाठी खूप सुंदर गॅरंटी दिली गेली आहे. खरं असं आहे की शेतकरी जेव्हा शेतमाल खरीदतो, जसं 1 लाखाचं खरीद 18,000 भरावं लागतं, ते 18% जीएसटी आहे. त्यामुळे काँग्रेस सरकार हे जाहीरनामा स्पष्ट करतं, ते 18% जीएसटी ते काढलं जाईल, पूर्णपणे काढलं जाईल. आणि आपल्याला हेही आठवण करू देऊ इच्छितो की 2009 ते 2014 मध्ये काँग्रेस सरकारने, UPA सरकार होती तेव्हा त्यांनी दोन वेळा कर्जमाफी केली शेतकऱ्यांची. हे 10 वर्षात एकदाही कर्जमाफी झाली नाही शेतकऱ्यांची. तर काँग्रेसने जाहीरनामा स्पष्ट सांगितलं आहे, काँग्रेसची सत्ता आली तर निश्चितपणे, इंडिया अलायन्सची सत्ता आली तर निश्चितपणे कर्जमाफीचा एक आयोग बसवला जाईल आणि जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी करावं लागेल ते कर्जमाफी केली जाईल. आपण सर्वांना माहीत आहे, राहुलजी गांधी इथे आले होते भारत जोडो न्याय यात्रामध्ये. त्यांनी मोठी घोषणा केली होती आपल्या आदिवासी समाजासाठी, खूप मोठी घोषणा केली होती. मला खूप मन प्रसन्न झालं. खरं तर वडील पण सांगतीलच, ॲडव्होकेट KC Padvi सांगतील, पण मीही सांगू इच्छितो, त्यांनी तीन चार मोठी घोषणा केली होती. पहिलं एक असं घोषणा केली होती की सहावी अनुसूची इथे लागू करणार. एवढी मोठी घोषणा करणं म्हणजे खरंच काँग्रेस आदिवासींच्या बाजूने आहे हे सिद्ध होतं. दुसरी महत्वाची घोषणा केली होती की जे वन कायद्यामध्ये जे जे प्रश्न प्रलंबित आहे, जे जे कायदे अपीलमध्ये प्रलंबित असेल त्याला एक वर्षात मिटवायचं आश्वासनही काँग्रेसने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं आहे. तसंच खरं तर जनगणना 10 वर्षात व्हायला पाहिजे. आपल्या गावात किती लोक राहतात, किती आदिवासी आहे, किती महिला आहे, किती बुजुर्ग आहे, हे सर्व तिकडे आकडा येतो. जनगणना 10 वर्षात झाली नाही. 2021 मध्ये होणार होती, पण काँग्रेसने जाहीरनाम्यात स्पष्ट सांगितलं आहे की हे जनगणना